ini kan elektrofi ki 阿三了。 शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी व्हावी रोको प्रचंड मोठा प्रतिसाद लोकांनी दिला आज त्या पिचलेल्या आणि अडचणीत असलेल्या शेतकऱ्याची बाजू घेऊन शासनापर्यंत कुणीतरी तो आवाज पोहोचवला पाहिजे कुणीतरी तो शेतकऱ्याचा आवाज मोठा करण्यासाठी राज्यामध्ये सगळे शेतकरी नेते कर्जमाफीसाठी हे आंदोलन हातामध्ये घेत आहेत त्यामध्ये जिल्हा आपला मागा असताना दुसरा टप्पा आमचा हा चालू आहे की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी द्या त्याचा सातबारा बारा कोरा करा या मागणीसाठी आम्ही आज हे लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे त्याच्यानंतरचा आमचा टप्पा सात बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची गोळा करून गावोगाव जाऊन एक चळवळ उभा करणार आहे आणि ती राज्य सरकारला पाठवून देऊन लवकरात लवकर मार्चच्या आधी ही सगळी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे या मागणी सध्या बसलं